दिनांक 27 जुलै 2025 रोजी कामशेत या ठिकाणी सह्याद्रीचे दुर्गसेवक कैलासवासी राज बाळशेटवार यांच्या स्मरणार्थ मागील 4 वर्षापासून सह्याद्री प्रतिष्ठान मावळ यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. या रक्तदान शिबिराद्वारे रक्तदात्यांना किंवा कुटुंबियांना भविष्यात रक्ताची गरज भासल्यास मोफत रक्त पुरवले जाते. सह्याद्री प्रतिष्ठान मावळ व पुणे पिंपरी चिंचवड ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये 102 रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले, तर 170 रक्तदात्यांची रक्त तपासणी करण्यात आली. रविवारी कामशेत येथे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले. रक्तदान शिबिराला प्रमुख पाहुणे उद्घाटक म्हणून कामशेत शहरातील डॉक्टर उपस्थित होते. तसेच कामशेत ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य यांनी रक्तदान शिबिरास भेट दिली. कामशेतमधील डॉक्टरांनी व ग्रामस्थांनी उपक्रमाबद्दल आयोजकांचे कौतुक करून असे समाज उपयोगी उपक्रम नेहमी राबवावेत असे मत व्यक्त केले. या शिबिरासाठी मावळ तालुक्यातील सर्व दुर्गसेवक उपस्थित होते.